राहुल गांधी विरुद्ध नरेंद्र मोदी अशी देशात लोकसभेची निवडणूक होणार आहे, परंतु Maharashtra त तसं नाही आहे. Maharashtra त नरेंद्र मोदी विरुद्ध uddav Thackeray अशी लोकसभेची निवडणूक होणार आहे. Maharashtra तील अठ्ठेचाळीसपैकी एकोणीस जागा ठाकरे गट लढवणार असून त्यापैकी पंधरा जागा त्या जिंकू शकतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ठाकरे गट कुठल्या पंधरा जागावर त्यांचे खासदार निवडून येऊ शकतात. यातील पहिला मतदारसंघ आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग. यामध्ये विनायक राऊत यांनी मागच्या वेळेस निलेश राणे यांचा मोठा पराभव केला होता. यावेळेस निलेश राणे यांना उमेदवारी मिळते की नाही याची काही गॅरंटी नाही आहे, कारण या ठिकाणी उदय सामंत यांच्या बंधूंनाही उमेदवारी पाहिजे. त्यामुळं याचा मोठा फायदा ठाकरे गटाचे विनायक राऊत यांना होऊन ते मोठा विजय प्राप्त करतील अशी जोरदार चर्चा आहे. यातील दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे धाराशिव लोकसभा. मागच्या वेळेस धाराशिव लोकसभेतून ओमराजे निंबाळकर यांनी राणा जगजितसिंह पाटील यांचा मोठा पराभव केला होता. यावेळेस देखील महायुतीमध्ये शिंदे गट आणि भाजप यांच्यामध्ये उमेदवारीवरून वाद सुरू आहे. तर या मतदारसंघात ओमराजे निंबाळकर यांची लोकप्रियता ही प्रचंड आहे. त्यामुळं यावेळेस देखील ओमराजे यांचा या मतदारसंघात मोठा विजय होण्याची दाट शक्यता आहे. यातील तिसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे मावळ लोकसभा मतदारसंघ. मागच्या वेळेस मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये श्रीरंग बारणे यांनी धक्कादायकरित्या पार्थ पवार यांचा पराभव केला होता. यावेळेस पार्थ पवार की श्रीरंग बारणे याची अजूनही निश्चिती झालेली नाही आहे. तर ठाकरेंनी मात्र अजित पवारांचे खंदील समर्थक संजोग वाघेरे यांना मावळ लोकसभेची उमेदवारी जाहीर करून टाकली आणि त्यामुळं त्यांनी या मतदारसंघाचा पूर्ण दौरा केला. याचा त्यांना मोठा फायदा होऊन यावेळेस ठाकरेंचे वाघेरे मावळमधून विजयी होण्याची दाट शक्यता वर्तवली जाते आहे. यातील चौथा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे रायगड लोकसभा. रायगड लोकसभेमध्ये मागच्या वेळेस सुनील तटकरे यांनी अनंत गीते यांचा धक्कादायकरित्या पराभव केला होता. मात्र सुनील तटकरे हे अजितदादा गटात गेले आणि अनंत गीते यांचा मार्ग सोपा झाला. अनंत गीते यांनी रायगड लोकसभेत मोठी पक्षबांधणी सुरू केली आहे. त्यातच त्यांनी काँग्रेसच्या स्नेहल जगताप यांना ठाकरे गटात प्रवेश करून घेतला. त्यामुळं त्यांची तयारी पाहता अनंत गीते यावेळेस रायगडमधून मोठा विजय प्राप्त करण्याची शक्यता आहे. पाचवा लोकसभा मतदारसंघ आहे दक्षिण मुंबई. दक्षिण मुंबई मतदारसंघात मागच्या वेळेस अरविंद सावंत यांनी मिलिंद देवरा यांचा मोठा पराभव केला होता. मिलिंद देवरा सध्या अजितदादा गटात गेलेले आहेत. त्यांना उमेदवारी मिळते की नाही याची शाश्वती नाही आहे. मात्र ठाकरेकडून मात्र अरविंद सावंत हेच उमेदवार असणार आहेत आणि त्यामुळं काँग्रेसची देखील त्यांना मदत होऊन सावंत मोठा मताधिक्य घेऊन विजयी होतील. यातील सहावा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे नाशिक लोकसभा. मागील वेळेस हेमंत गोडसे यांनी समीर भुजबळ यांचा मोठा पराभव केला होता. यावेळेस मात्र हेमंत गोडसे यांना भाजपनं विरोध केला आणि त्यामुळे छगन भुजबळ यांना आपल्या पक्षात घेऊन भाजपकडून त्यांना उमेदवारी देण्याचा देवेंद्र फडणवीस यांचा डाव असल्याचं बोललं जातं. मात्र एकूणच जरांगे पाटील यांचा विरोध, मराठा समाजाचा असणारा विरोध पाहता यावेळेस ठाकरे गटाकडून विजय करंजकर हे लोकसभेच्या आखाड्यात असणार आहेत, तर भाजपकडून कदाचित छगन भुजबळ हे मैदानामध्ये असतील. एकूण परिस्थिती पाहता विजय करंजकर हे मोठं मताधिक्य घेऊन विजयी होतील.
त्यामध्ये सातवा मतदारसंघ आहे तो म्हणजे कल्याण लोकसभा. कल्याण लोकसभेमध्ये मागच्या वेळी श्रीकांत शिंदे यांनी राष्ट्रवादीच्या उमेदवाराचा दारुण पराभव केला होता. यावेळेस मात्र श्रीकांत शिंदे यांच्या पाठीमागं ठाकरे गटाची कुठलीही ताकद नाही आहे. तर या आणि आत्ताच घडलेल्या गणपत गायकवाड महेश गायकवाड गोळीबाराचा देखील श्रीकांत शिंदे यांना फटका बसू शकतो. त्यातच ठाकरेकडून तरुण नेतृत्व वरुण सरदेसाई यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. त्यामुळं या मतदारसंघामध्ये वरुण सरदेसाईंचा विजय निश्चित मानला जातोय. त्यापुढचा आठवा मतदारसंघ आहे मुंबई उत्तर पूर्व. या मतदारसंघात मागच्या वेळेस मनोज कोटक यांनी संजय दीना पाटील यांचा पराभव केला होता. शिवसेनेच्या तीव्र विरोधामुळे त्यावेळेस किरीट सोमय्या यांची भाजपने उमेदवारी कापली होती. तर या मतदारसंघात भाजपकडून मनोज कोटक हे मैदानामध्ये होते. त्यांनी संजय दीना पाटलांचा पराभव केला होता. मात्र आता संजय दीना पाटील हे ठाकरे गटाकडून या मतदारसंघातून ठाकरे गटाचे उमेदवार असणार आहेत. एकूणच ठाकरे गटाची ताकद पाहता संजय दीना पाटील हे या मतदारसंघातून विजयी होतील अशी चर्चा आहे. त्यापुढचा नववा मतदारसंघ आहे तो म्हणजे ठाणे. ठाण्यात राजन विचारे यांची लोकप्रियता प्रचंड आहे. त्यामुळे यावेळेस राजन विचारे हेच ठाकरे गटाचे त्या ठिकाणी लोकसभेचे उमेदवार असणार आहेत. तर हा मतदारसंघ भाजपला जाऊन भाजपकडून कदाचित संजय केळकर हे लोकसभेच्या आखाड्यात असतील. शिंदे यांच्या प्रत्येक चाली हे राजन विचारे यांना माहिती आहेत. त्यामुळं उमेदवार कुठलाही असला तरी राजन विचारे यांची एकूणच लोकप्रियता पाहता यंदा ठाणे लोकसभा मतदारसंघातून राजन विचारे हे मोठं मताधिक्य घेऊन विजयी होतील अशी जोरदार चर्चा ठाण्यात आहे. त्या पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे मुंबई उत्तर पश्चिम. या मतदारसंघातून मागच्या वेळेस गजानन कीर्तिकर यांनी संजय निरुपम यांचा पराभव केला होता. मात्र कीर्तिकर हे आता शिंदे गटात आहेत, तर संजय निरुपम यांना उमेदवारी मिळते की नाही याची शाश्वती नाही आहे. शिंदे गटात कीर्तिकर आणि रामदास कदम यांचा प्रचंड वाद आहे आणि उमेदवार कोण हे अजूनही निश्चित नाहीत. याचा फायदा उचलण्यासाठी ठाकरे गटानं अमोल कीर्तिकर जे गजानन कीर्तिकर यांचे पुत्र आहेत त्यांची उमेदवारी या ठिकाणी जाहीर केली आहे. एकूणच या मतदारसंघात ठाकरेंची ताकद प्रचंड आहे आणि त्यामुळं कीर्तिकर यांचा मोठा विजय होणार असल्याची चर्चा आहे. अकरावा मतदारसंघ आहे छत्रपती संभाजीनगर. मागच्या वेळेस चंद्रकांत खैरे यांचा या मतदारसंघात धक्कादायकरित्या निसटता पराभव झाला होता आणि त्याचं कारण होतं हर्षवर्धन जाधव यांची अपक्ष उमेदवारी. मात्र यावेळेस इम्तियाज जलील यांना प्रकाश आंबेडकर यांची साथ असणार नाही आहे आणि हर्षवर्धन जाधव हे सुद्धा लोकसभेच्या आखाड्यात असण्याची शक्यता कमीच आहे. याचा फायदा चंद्रकांत खैरे यांना होऊन ते छत्रपती संभाजीनगरचे खासदार म्हणून निवडून येतील. त्यापुढचा बारावा लोकसभा मतदारसंघ आहे बुलढाणा. मागच्या वेळेस प्रतापराव जाधव हे शिवसेनेकडून निवडून आले होते, मात्र त्यांनी बंड केलं आणि ते शिंदे गटात गेले. या मतदारसंघात तिरंगी लढत होण्याची शक्यता असून ठाकरे गटाकडून प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांची उमेदवारी ही जाहीर झाली आहे. तर अपक्ष म्हणून रविकांत तुपकर हे देखील असतील आणि त्याचा फटका प्रतापराव जाधव यांना बसून ठाकरेंचे प्राध्यापक नरेंद्र खेडेकर हे मोठं मताधिक्य घेऊन विजयी होतील.
त्यापुढचा तेरावा मतदारसंघ आहे तो म्हणजे यवतमाळ वाशिम. मागच्या वेळेस विजयी झालेल्या भावना गवळी यांनी मागच्या वेळेस माणिकराव ठाकरे यांचा पराभव केला होता. मात्र यावेळेस भावना गवळी यांना उमेदवारी मिळणार नाही आहे. तर ठाकरे गटाकडून महंत सुनील महाराज यांची उमेदवारी जवळपास नक्की मानली जाते. तर कदाचित शिंदे गटाकडून संजय राठोड मैदानामध्ये असतील. मात्र महंत सुनील महाराज यांना बंजारा समाजाचा मोठा पाठिंबा मिळून ते विजयी होतील. चौदावा लोकसभा मतदारसंघ आहे हिंगोली. मागच्या वेळेस हेमंत पाटील हे विजयी झाले होते. त्यांनी काँग्रेसकडून सुभाष वानखेडे यांचा पराभव केला होता. यावेळेस मात्र ठाकरे गटाकडून सुभाष वानखेडे किंवा जिल्हाप्रमुख असलेल्या नागेश पाटील आष्टीकर या दोघांपैकी एकाला उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. या मतदारसंघाचे वैशिष्ट्य म्हणजे ग्रामीण भागात शिवसेनेची प्रचंड ताकद आहे आणि त्याचा फायदा ठाकरेंना होऊन ठाकरेंचा उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी होऊ शकतो. यातील शेवटचा आणि पंधरावा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे परभणी. परभणी हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. मागच्या वेळेस संजय जाधव यांनी अजितदादा गटात सध्या असणारे राजेश विटेकर यांचा पराभव केला होता. या मतदारसंघात एकूणच काँग्रेस आणि राष्ट्रवादीचीही प्रचंड ताकद आहे. त्याचा फायदा संजय जाधव यांना या मतदारसंघात होऊ शकतो आणि ठाकरेंचे उमेदवार संजय जाधव हे मोठं मताधिक्य घेऊन विजयी होतील. मित्रांनो, हे सर्वेक्षण वजा विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं तर कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.